पिण्याच्या पाण्यासाठी महिलांचा नगर परिषदेवर हंडा मोर्चा,शहराचा पाणीपुरवठा सुरळीत करण्याची मागणी.
खोपोली शहरात गेली 4 महिने एक वेळ पिण्याचे पाणी येत असल्याने महिलांना पाण्याविना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. खोपोली पालिका प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी शरद पवार राष्ट्रवादी गटातर्फे खोपोली नगर परिषदेवर महिलांचा हंडा मोर्चा आयोजित करण्यात आला होता.
शरद पवार राष्ट्रवादी गटाच्या खोपोली शहर अध्यक्षा सुवर्णा मोरे यांच्या नेतृत्वात हंडा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत महिला हंडा डोक्यावर घेऊन खोपोली नगर परिषदेच्या कार्यालयात पोहोचल्या. अधिकाऱ्यांना धारेवर धरत निवेदन देत पूर्वीप्रमाणे शहराचा पाणीपुरवठा सुरळीत करावा अशी मागणी त्यांनी केली.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट नागरिकांच्या समस्येसाठी नेहमीच आग्रह असणारा आज खोपोली शहराला जवळजवळ 4 महिने झाले एक वेळचं पाणी येत आहे. 10 दिवसात कंप्लीट होते असं अधिकाऱ्यांनी सांगितलंही असता 4 महिने महिलांना पाण्याची समस्या ही सहन करावी लागत आहे. आता सणासुदीचे दिवस येत आहे आणि जर पाण्याचा असाच त्रास राहिला तर महिला सहन करणार नाहीत. आता आम्ही शांत पद्धतीने अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की येत्या 5 ऑगस्टच्या आधी काम मार्गी लागेल आणि पूर्ववत जे खोपोली शहराचं पाणी आहे 2 वेळचं ते सुरुवात होईल म्हणून.
आहे.
सुरुवातीला म्हणजे अगदीच पूर्वीचा विचार केला तर खोपोली शहराला पहिले तीन टायमाचं पाणी येत होतं, त्याच्यानंतर 2 वेळचं झालं आणि आता 2 वेळचं ते सुरळीत चालू असताना मध्येच टाकीचं काम निघालेलं आहे दुरुस्तीचं असं कळविण्यात आलं आणि 10 दिवसात ते काम पूर्ण होतंय असं नागरिकांना सांगण्यात आलं. पण तसं न होता 10 दिवसाचे महिना गेला, महिन्याचे आज 4 महिने होतील. 4 महिना महिला कारण पाणी आणि महिलांचा हा संबंध जो आहे हा फार जवळचा आहे. काही महिला कामावर जात असतात आणि त्यांना ह्या सगळं कामं आणि हे सगळं नाही जुळूनच येत नाही, कारण पाण्याशिवाय कुठलंही काम होत नाही.
Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.